नमस्कार, Gargi's Crazy Labमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक साधी सोपी आणि चवीला उत्तम अशी रेसिपी पाहणार आहोत, ती आहे बटाटा पुरी. साहित्यही खूप कमी लागतं, कमी वेळात होतात आणि चवीलाही उत्तम लागतात. चला तर मग आपण बघूया पुऱ्या बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य वापरलंय. इथे आपण दोन बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतले आहेत आणि थंड केलेत. तर आपण हे बटाटे किसून घेणार आहोत आणि किसूनच घ्यायचे. जर आपण ते हाताने त्याचे बारीक करण्याचा प्रयत्न केला किंवा स्मॅश केले तर कुठेतरी बारीक तुकडे राहतात आणि पुरी चिकटून तुटायची शक्यता असते. त्यामुळे आपण हे किसूनच घेणार आहोत. किसले की सर्व व्यवस्थित होतात ते. आता आपले बटाटे किसून झालेले आहेत. यामध्ये आपण वरीचं पीठ ॲड करणार आहोत. वरीला भगरही म्हणतात. तर आता आपण पहिले एका प्लेटमध्ये ता किसलेला बटाटा घेतला आहे, त्यामध्ये अद्रक आणि मिरचीची पेस्ट ॲड केली आहे. जर अद्रक उपवासाला खात नसाल किंवा जिरं खात नसाल तर नाही ॲड केलं तरी चालेल. मिरचीऐवजी तुम्ही ते चिली फ्लेक्सही ॲड करू शकता. तर आपण इथे भाजलेलं जिरं, मिरची आणि अद्रक पेस्ट ॲड केलेली आहे. आता वरीचं पीठ ॲड करून हळूहळू आपण पीठ एकजीव करून घेणार आहोत आणि इथे कोमट पाण्याचा वापर करून आपण पीठ मळून घेणार आहोत. भगरीला असा चिकटपणा नसतो, त्यामुळे आपण इथे कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. कोमट पाण्यामुळे पीठ जरा लवकर फुलतं, त्यामुळे आपण इथे कोमट पाणी घेणार आहोत आणि जसं लागेल त्या प्रमाणात आपण इथे पीठ ॲड करत जाणार आहोत. आपण पहिले सगळा बटाटा नीट मिक्स करून घेणार आहोत, त्यानंतर हळूहळू पीठ ॲड करत व्यवस्थित मिक्स करूया. प्रत्येक उपवासाला भगर खातातच असं नाही, बऱ्याच ठिकाणी भगर उपवासाला खातही नाहीत. यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करून नीट मिक्स करून घेऊयात आणि मग हळूहळू लागेल तसं कोमट पाणी ॲड करून पिठाचा गोळा करून घेणार आहोत.
इथे मी अडीच पेले पीठ वापरलं आहे. तर आता आपण थोडं थोडं कोमट पाणी ॲड करून पीठ मळून घेणार आहोत. फक्त बटाटा मिक्स करण्यासाठी अडीच पेले पीठ लागलेलं आहे. बटाट्याच्या चिकटपणावरही डिपेंड आहे की पीठ किती वापरलं जाईल. तर आता थोडं थोडं करून कोमट पाणी ॲड करून आपण पीठ मळून घेणार आहोत. आणि पीठ सैलसर मळायचं नाही आहे, थोडा घट्टच गोळा बनवायचा आहे, जेणेकरून पुरी आपल्याला व्यवस्थित लाटता आली पाहिजे. बटाटा आपला ऑलरेडी शिजलेला आहे, त्याला ओलावा असल्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाणही खूप कमी लागतं इथे. अडीच अडीच पेले पीठ, दोन बटाटे आणि जवळजवळ मला अर्धा पेलाच पाणी इथे लागलेलं आहे. छान आपला पिठाचा गोळा तयार होत आलेला आहे. आपलं पीठ मळून होत आलेलं आहे. तर आपण हे लाटण्यासाठी सुक्या पिठाचा वापर करणार आहोत. सुक्या पिठावरती अशा प्रकारे आपण पुरी लाटणार आहोत आणि पुरी जरा जाडसरच ठेवायची, जेणेकरून ती छान फुलेल. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. पुरी तेलात सोडला तिच्या वरनं चमच्याच्या साहाय्याने, झाऱ्याच्या साहाय्याने तेल सोडायचं, जेणेकरून ती वरच्या साईडनं छान फुलते. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या रेडी करून घेऊयात. आपल्या पुऱ्या रेडी आहेत. तुम्ही बघू शकता खूप छानपैकी पुऱ्या आपल्या फुगल्या आहेत. यामध्ये तुम्ही मिरची पावडरचाही वापर करू शकता, चिली फ्लेक्सही वापरू शकता आणि मस्तपैकी दह्यासोबत, गोड तिखट लोणच्यासोबत किंवा चहासोबत खायला आपल्या उपवासाच्या बटाटापुरी रेडी आहे. जर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.